बारामती मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या लोकसभेच्या विद्यमान खासदार supriya sule यांनी गुरुवारी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्याचबरोबर अर्थातच त्यांनी उत्पन्नाचं विवरणपत्रही जोडलंय. 2019च्या निवडणूक हंगामात सुप्रिया सुळेंच्या उत्पन्नाची चांगलीच चर्चा होती. 10 एकरात 113 कोटींची वांगी पिकवल्याची कुजबूज सोशल मीडियावर चांगलीच रंगली होती. विशेष म्हणजे 2009च्या निवडणुकीच्या वेळी सुप्रिया सुळेंनी प्रतिज्ञापत्र दाखल केलं होतं, तेव्हा शेतीतून मिळणारं उत्पन्न 52 कोटींचं झालं होतं. ते 2019ला वाढून 113 कोटींवर पोहोचलं आणि यावर्षी सुप्रिया सुळेंनी सादर केलेल्या विवरणपत्रात शेतीतून शून्य उत्पन्न मिळाल्याचं दाखवलंय. याशिवाय त्यांनी त्यांच्या प्रतिस्पर्धी उमेदवार असलेल्या वहिनी सुनेत्रा पवारांकडून चक्क कर्जही घेतल्याचं दाखवलंय. काय काय आहे आणखी त्यांच्या उत्पन्नाची साधनं आणि काय आहे गोड बंगाल हे समजून घ्यायला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. सध्या देशात गाजत असलेला बारामती मतदारसंघ रोजच चर्चेत आहे, कारण या मतदारसंघात पवार विरुद्ध पवार अशी लढत होतीये. गुरुवारी supriya sule यांनी लोकसभा निवडणुकीसाठी आपल्या उमेदवारीचा अर्ज दाखल केला आणि या अर्जासोबत त्यांनी एक संपत्तीचं विवरणपत्र जोडलं. बरं, या विवरणपत्रातून समोर आलेली माहिती आम्ही तुम्हाला सांगतोय. तर supriya sule यांच्याकडे एकूण 47 कोटी 21 लाख 79 हजार रुपयांची मालमत्ता आहे. तर त्यांच्या कुटुंबियांची एकूण संपत्ती ही 166 कोटी 51 लाख 85 हजार इतकी आहे. बरं, यामध्ये स्थावर मालमत्ता जी आहे ती 9 कोटी 15 लाख 31 हजार रुपयांची आहे. supriya sule यांच्याकडे जी शेत जमीन आहे ती 5 कोटी 45 लाख 24 हजार रुपयांची आहे. सुप्रिया सुळेकडे एवढी शेत जमीन असताना देखील यावर्षी मात्र त्यांना शेतीतून काडीचंही उत्पन्न झालेलं नाहीये. 2019ला supriya sule यांना त्यांच्या वांग्याच्या शेतीतून 113 कोटी रुपयांचं उत्पन्न झालं होतं. त्यांच्या वांग्याची शेती त्यावेळी चांगलीच गाजली होती आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांमध्ये कुतूहलाचा विषय ठरली होती. यावेळी मात्र supriya sule यांना शेतीतून 0 रुपयांचं उत्पन्न झालंय. तर supriya sule यांच्याकडे 38 कोटी 6 लाख 48 हजार रुपयांची जंगम मालमत्ता आहे. तर 42,500 रुपये त्यांच्याकडे रोख रक्कम आहे. सदानंद सुळे म्हणजेच supriya sule यांचे पती यांच्याकडे 56,200 रुपयांची रोख रक्कम आहे. supriya sule यांच्याकडे सोनं, चांदी आणि हिरे या धातूंची दागिने आहेत. त्यांची किंमतही लाखांमध्ये आहे.
supriya sule यांनी शेअर मार्केटमध्येही मोठी गुंतवणूक केली आहे. 16 कोटी 44 लाख रुपये त्यांनी वेगवेगळ्या शेअर्समध्ये गुंतवलेत. तर राष्ट्रीयकृत बँकांमध्येही त्यांची एफडीज आहेत. 11 कोटी 83 लाख 92 हजार रुपयांच्या ठेवी त्यांनी बँकेत ठेवल्या आहेत. राष्ट्रीय बचत योजनेतही त्यांनी गुंतवणूक केली आहे. 7,13,000 रुपये supriya sule यांनी गुंतवलेत. विशेष म्हणजे supriya sule यांच्या नावावर कुठलंही वाहन नाही, त्यांच्याकडे कुठलीही गाडी नाहीये. बरं, एवढी सगळी मालमत्ता असताना supriya sule यांनी मात्र त्यांच्याच घरातून कर्ज घेतलंय. महायुतीच्या उमेदवार आणि भावजाई असणाऱ्या सुनेत्रा पवार यांच्याकडून त्यांनी 55 लाख रुपये हात उसने घेतलेत, तर त्यांचा भाचा असणाऱ्या पार्थ पवार यांच्याकडून 20 लाख रुपये supriya sule यांनी उसने घेतलेत. त्यामुळे supriya sule यांच्या डोक्यावर चक्क 55 लाख रुपयांचं कर्ज आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.